Hi, hello, welcome to my new blog. Shri Swami Samarth, Ram Krishna Hari. मस्त असं ग्रीनरी ग्रीनरी झालं आहे. मला पावसाचं सीझन खूप आवडतं. चला तर आज आपण बनवूयात गरमागरम Pav Bhaji. इथे मी बटाटा, फ्लॉवर आणि वाटाणा शिजवून स्मॅश करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आहे. इकडे मी <clears throat> कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, त्याच्यानंतर कसुरी मेथी हे सगळं तेलात परतून घेत आहे. थोडंसं जिरे आणि मोहरीचे फोडणी देऊन हे सगळं सामान मी टाकून घेतलेलं आहे आणि <clears throat> ते ट्रान्सपरंट होईपर्यंत परतते आहे. इथे मी Pav Bhaji मसाला टाकलेला आहे. छान Pav Bhaji मसाला मिक्स करून घेऊया. तर साधारण 2-4 चमचे, 2 नसेल 4 ते 5 चमचे टाकलेला आहे, कारण भरपूर Pav Bhaji मसाला असेल तर भाजीला एक सुंदर अशी टेस्ट येते. आणि मी भाजीमध्ये पण खूप काही म्हणजे जे स्मॅश केलं त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या भाज्या नाही घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी फक्त बटाटा, वाटाणा आणि फ्लॉवर. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, पण खूप छान टेस्ट येते बरं का, एक वेगळीच टेस्ट येते त्याला. म्हणजे <clears throat> खूप लोकं कुठे शिमला मिरची वगैरे असं बरेच काही काही टाकतात, बीटरूट पण टाकतात, जे मला बीटरूट तर बिलकुल नाही आवडत पावभाजीमध्ये. मला सिम्पल स्वीट जेवढी असेल तेवढी, फार फार तर मी कधी कधी शिमला मिरची टाकते, पण आज अवेलेबल नव्हती. पण खरंच शिमला मिरची न टाकता पण इतकी सुंदर होते, उलटं जास्त चांगली होते शिमला मिरचीपेक्षा. तर मी इथे त्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत आणि इथे मी ते स्मॅश केलेलं टाकून घेते आणि एकजीव करून घेते. मस्त असं कलर चेंज होतं आहे बघा, हळूहळू छान असं <clears throat> एकजीव करून घेणार आहे. बघा येल्लोचा कलर पूर्ण चेंज होतो आहे. छान अशी मस्त बघा टेक्स्चर बघा किती सुंदर आलं आहे. तरी मी याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण काय होतं माहिती आहे का, जसं जसं वेळ जाईल तसं तसं भाजी जास्त घट्ट होत जाते आणि आम्हाला खाण्यासाठी थोडा वेळ आहे. सो मी याच्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे घालून घेणार आहे. ॲक्च्युली हे परफेक्ट टेक्स्चर आहे, पण तरी मी थोडंसं पाणी वगैरे घालून घेणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की बटाटा पाणी सोक करतो. तर मी थोडंसं पाणी कुकरचं भांडं थोडंसं हे करून व्यवस्थित निथळून त्या सॉरी स्वच्छ कुकरचं भांडं <laughs> थोडंसं धुवून तेच पाणी मी घेणार आहे. काय होतं मध्ये मध्ये देव जाणे यार जिभेला.
आणि शब्दांना पण. तर मी इथं घेतलेलं आहे कुकरचं भांडं, थोडंसं राहिलं होतं ते वॉश करून घेतलेलं आहे. आणि साधारण हे असं टेक्स्चर मी ठेवणार आहे. ते नंतर हळूहळू खूप घट्ट होते आहे भाजी. मी परत थोडंसं लाल तिखट वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि मी Pav Bhaji मसालासुद्धा टाकणार आहे वरून, कारण हे खूप छान लागतं बरं. <clears throat> वेगळीच टेस्ट येते याला, कारण आपण तेलात तर टाकलेलंच असतं पण वरून पण टाकायचं, खरंच खूप छान लागतं ते. करून बघा एकदा, जर कोणी करत नसेल तर करून बघा, छान टेस्ट येते आणि कलर पण सुरेख येतो, टेक्स्चर पण सुंदर होतं. बघताय तुम्ही सुंदर असं कलर आलेला आहे. हे मी बॉईल नाही केलं अजून, बॉईल केल्यावर ह्याचा कलर छान होतो, सुंदर कलर येतो त्याला. याच्यानंतर मी थोडंसं झाकण ठेवणार आहे. तो मसाला थोडासा आतमध्ये सोक व्हावा म्हणून मी थोडंसं झाकण ठेवते. खूप वेळ नाही ठेवायचं, नाही तर बटाटा खालून लागायला लागतो. आणि इथे मीठ टाकायला विसरले, सो थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि एकजीव करून घेणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं झाकण लावून ठेवणार आहे. एखाद मिनिटच मी ठेवते झाकण, कारण मग काय होतं थोडंसं मसाला पण जो आपण वरून टाकतो ना थोडंसं शिजला पण पाहिजे ना त्या बाकीच्या मिक्सचरमध्ये, म्हणून मी ते थोडंसं एखाद मिनिटचं झाकण ठेवते आणि नंतर काढून ते हलवायचं आणि एक छान वेगळाच कलर असा येतो. छान, खूप खूप छान वास येत होता, तुम्ही बिलीव्ह नाही करणार इतकी सुंदर झाली होती ना Pav Bhaji. माझ्या मुलीला तर खूप आवडली. तर मी आता झाकण लावून घेते.
तुम्ही इथे बघू शकता कलर चेंज झालेला आहे. मग अशी येलोइश होता, आता थोडासा छान असा कलर आलेला आहे. अजून छान येईल, पण आम्ही म्हटलं तुम्हाला एकदा दाखवून घ्यावं की कसा छानसा कलर आलेला आहे. याच्यानंतर आपण छान असं सर्व करून घेणार आहे. आणि Pav Bhaji असेल तर बघा ना किती कमी पसारा होतो आणि छान स्वयंपाक पण होतो. <laughs> तर असं छान अशी हे बघा, मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना सुंदर असं त्यांना कलर आलेला असतो. आणि चला आता सर्व करून घेऊयात. तर इथे आपली प्लेट रेडी आहे. तर छान मस्त गरमागरम भाजी आणि पाव मस्त ताव मारायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.